लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एमआयटी एडीटी विद्यापीठातील विविध कोर्सेसला बार काउन्सिलची मान्यता मिळालेली असून एमआयटी एडीटी विद्यापीठ स्कूल ऑफ लॉतर्फे विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असणाऱ्या 5 वर्षांचा बीबीए एलएलबी, 3 वर्षाचा एलएलबी आणि 2 वर्षाचा एलएलएम तसेच 1 वर्षाचा लीगल जर्नलिझम आदी कोर्सेस यांना सुरुवात झालेली आहे. तब्बल 125 एकरमध्ये पसरलेल्या एमआयटी विद्यापीठाचा कॅम्पस जागतिक पातळीवर विविध सोयीसुविधांनी असा सुसज्ज आहे. यासह विद्यापीठाचे स्कूल ऑफ लॉ हे देखील अधिष्ठाता डॉक्टर सपना देव यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांना कायद्याच्या शिक्षणातील विविध संधी उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध आहे. कोणत्याही क्षेत्रात कायदेशीर अडचणींना तोंड द्यावे लागले की सर्वात आधी गरज भासते ती वकिलांची. खाजगी असू दे अथवा सार्वजनिक क्षेत्र, प्रत्येक क्षेत्रात केव्हा ना केव्हा वकिलाची आवश्यकता ही भासतच असते. केवळ कंपन्या किंवा सरकारी कार्यालयास नव्हे तर वैयक्तिक पातळीवर देखील कायदेशीर अडचणी सोडवण्यासाठी वकिलांची मदत ही घ्यावी लागते. म्हणूनच आज कायद्याचा अभ्यास केलेल्या पदवीधरांना करिअरच्या प्रचंड संधी भविष्यात उपलब्ध होणार असून विद्यार्थ्यांनी या क्षेत्राकडे जरूर वळावे असे आवाहन MIT art design and technology विद्यापीठाचे स्कूल ऑफ लॉचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर गोविंद सिंग यांनी केलेले आहे.
मैं बीच में
थोडं इधर लोक इकडे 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 दोन इकडे.
हाँ.
Camera look. Yes. Okay. Start.
थांबा, थांबा.
Yes.
Roll.
Good evening. Myself, Dr. G.S. Rajpal from MIT ADT University School of Law. Welcome. In 2023, MIT ADT University started a School of Law with the approval of Bar Council of India. As per the approval of Bar Council of India, a School of Law is offering 5-year BBA LLB program, 3-year LLB program, and 2-year LLM program in our School of Law. In our School of Law, in LLM, we are offering 4 different types of specialization, which is related to the alternative dispute resolution, second is intellectual property right, third is cyber law, fourth is family law. In our law school, we are having expert faculties. We are also having the world-class infrastructure, which is related to the student and for the hostels and other facilities. We are also having moot court facilities, legal aid cell clinics, where we are offering students to opportunity to apply their knowledge in real world situation. We are also having a placement cell and internship cell where we are giving the opportunities to the students, and the students are connect with the prominent legal firms, organizations for betterment of their career.
There are lots of visits are offering by the School of Law which are related to the different types of courts, Supreme Court visit, Parliament visit, and some visits related to the courts and tribunals also.
नमस्कार, मी चंद्रकांत बोर्डे, MIT art design technology विद्यापीठ, लोणी काळभोर, पुणे या विद्यापीठाची माहिती देण्यासाठी आपण इथे नाशिकमध्ये आज प्रेस कॉन्फरन्स घेतो आहे. तर MIT art design technology हे विद्यापीठ जवळपास 124 एकरांच्या कॅम्पसमध्ये विस्तारलेलं आहे. या विद्यापीठाची स्थापना विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ कराड सर यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर याचे जे फाउंडर फादर आहेत त्यांच्यासोबत मंगेश तुकाराम कराड सर हे आमचे एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंट आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सध्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करतो आहे. सध्या आपल्या विद्यापीठामध्ये जवळपास 14,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि याच विद्यापीठात आपण गेल्या वर्षी स्कूल ऑफ लॉ ही एक इन्स्टिट्यूट सुरू केली. याच्या माध्यमातून LLB, BBA LLB, LLM, PG certificate course in legal journalism हे इत्यादी कोर्स सुरू केलेले आहेत. तरी या कोर्सेसला विद्यार्थ्यांनी नक्कीच प्रतिसाद द्यावा, ॲडमिशन घ्यावं आणि कुठलीही समस्या असेल तर नंबरवरती संपर्क साधावा. Thank you so much.
Law करण्यासाठी तसेच विधी अभ्यासक्रमाचा प्रवेशपूर्व परीक्षेची तयारी कशी करावी यासाठी अधिक माहिती करता आणि मार्गदर्शनासाठी 7391095193 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलेले आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.